पावसामुळे शेतात पाणी साचले, शेतकऱ्यांनी त्वरित करा हे उपाय, नाहीतर होईल मोठं नुकसान. पावसाळा आला की शेतकऱ्यांच्या मनात आनंद आणि काळजी दोन्ही येतात. पाऊस पिकांसाठी वरदान आहे, पण जर एक्स्ट्रा पाणी शेतात साचलं तर मग हा आनंद लवकरच संकटात बदलतो. शेतात पाणी साचल्याने पिकांचं नुकसान होऊ शकतं, मातीची सुपीकता कमी होऊ शकते आणि कधी कधी तर संपूर्ण पीक वाया जाऊ शकतं. पण घाबरू नका, या लेखात आम्ही तुम्हाला काही सोपे आणि प्रॅक्टिकल उपाय सांगणार आहोत, ज्यामुळे तुम्ही तुमच्या शेताचं आणि पिकांचं रक्षण करू शकाल. चला मग सुरू करूया. शेतात पाणी साचण्याची कारणं काय? सर्वप्रथम आपल्याला हे समजून घ्यायला हवं की शेतात पाणी का साचतं. याची कारणं जाणून घेतल्याशिवाय उपाययोजना करणं कठीण आहे. खाली काही मुख्य कारणं दिली आहेत. जास्त पाऊस, सततचा किंवा मुसळधार पाऊस यामुळे शेतात पाणी साठतं. जमिनीचा उतार नसणं. जर तुमच्या शेताचा उतार योग्य नसेल तर पाणी एका ठिकाणी साचतं. खराब ड्रेनेज सिस्टीम. शेतात पाणी निघून जाण्यासाठी चांगली नाली किंवा ड्रेनेज सिस्टम नसल्यास पाणी साठत राहतं. मातीचा प्रकार. चिकणमाती, क्ले सॉइल, पाणी शोषून घेते आणि सोडत नाही, त्यामुळे पाणी साचण्याची शक्यता जास्त असते. हे समजल्यानंतर आता पुढे जाऊन उपाय पाहूया. पाणी साचण्याने पिकांचं काय नुकसान होतं? पाणी साचलं की पिकांना ऑक्सिजन मिळणं कमी होतं आणि यामुळे मुळं कमकुवत होतात. याशिवाय काही गंभीर परिणाम खालीलप्रमाणे आहेत. पिकांची वाढ खुंटते. जास्त पाण्यामुळे पिकांना पोषण मिळत नाही. रोग आणि किडी. ओलसर वातावरणामुळे बुरशीजन्य रोग आणि किडींचा प्रादुर्भाव वाढतो. मातीची सुपीकता कमी होते. पाण्यासोबत मातीतील पोषक घटक वाहून जातात. उत्पन्नात घट. पिकांचं नुकसान झाल्यास शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होतं. म्हणूनच वेळीच उपाय करणं गरजेचं आहे. चला आता उपायांवर नजर टाकूया. शेतात पाणी साचलं तर काय करावं? खाली आम्ही काही प्रॅक्टिकल आणि अफोर्डेबल उपाय दिले आहेत, जे तुम्ही त्वरित अंमलात आणू शकता. पाण्याचा निचरा करा. शेतात साचलेलं पाणी बाहेर काढण्यासाठी नाल्या खणून ड्रेनेज सिस्टम तयार करा. यामुळे पाणी शेताबाहेर जाईल आणि पिकांचं नुकसान टळेल. जर शक्य असेल तर पाणी जवळच्या तलावात किंवा नदीत सोडण्याची व्यवस्था करा. शेताचा उतार तपासा. तुमच्या शेताचा उतार योग्य आहे का हे तपासा. जर उतार नसेल तर थोडं खणकाम करून शेताला योग्य दिशेने उतार द्या. यामुळे पाणी एका ठिकाणी साचणार नाही. पाणी शोषणाऱ्या पिकांचा वापर. काही पिकं जसं की भात किंवा गव्हाच्या काही जाती जास्त पाणी सहन करू शकतात. जर तुमच्या भागात दरवर्षी पाणी साचण्याची समस्या असेल तर अशा पिकांचा विचार करा. मातीची तपासणी करा. मातीचा प्रकार तपासण्यासाठी सॉइल टेस्टिंग करा. जर माती जास्त चिकणमाती असेल तर त्यात वाळू किंवा सेंद्रिय खत मिसळून पाणी शोषण्याची क्षमता वाढवा. नवीन तंत्रज्ञानाचा वापर. आजकाल मोबाईल ॲप्स आणि ड्रोन तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे. या तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही शेतात पाणी साचण्याच्या ठिकाणांचा अंदाज घेऊ शकता आणि उपाययोजना करू शकता.
खर्च आणि उपायांचा तुलनात्मक अभ्यास. खाली आम्ही काही उपायांचा खर्च आणि त्यांचे फायदे यांचा तुलनात्मक अभ्यास दिला आहे. उपाय अंदाजे खर्च प्रति एकर. फायदे तोटे. नाल्या खणणे, ड्रेनेज, पाच हजार रुपये वजा दहा हजार रुपये. पाणी त्वरित बाहेर. पिकांचं संरक्षण, नियमित देखभाल आवश्यक. शेताला उतार देणे दहा हजार रुपये वजा वीस हजार रुपये. दीर्घकालीन उपाय. पाणी साचण्याची समस्या कमी. सुरुवातीला जास्त खर्च. सेंद्रिय खतांचा वापर तीन हजार रुपये वजा सात हजार रुपये. मातीची सुपीकता वाढते. इको फ्रेंडली परिणाम दिसायला वेळ लागतो. ड्रोन, मोबाईल ॲप्स पंधरा हजार रुपये वजा तीस हजार रुपये. वापरानुसार अचूक माहिती, मॉडर्न टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण आवश्यक. पाणी साचण्यापासून शेताचं संरक्षण कसं करावं? पाणी साचण्याची समस्या टाळण्यासाठी काही दीर्घकालीन उपायही आहेत. यामुळे तुम्हाला दरवर्षी नव्याने काळजी करण्याची गरज पडणार नाही. नियमित ड्रेनेज सिस्टीमची देखभाल. पावसाळ्यापूर्वी नाल्या स्वच्छ करा आणि त्यात गाळ साचणार नाही याची काळजी घ्या. सेंद्रिय खतांचा वापर वाढवा. सेंद्रिय खतं मातीची पाणी शोषण्याची आणि सोडण्याची क्षमता वाढवतात. वृक्षारोपण. शेताच्या कडेला झाड लावल्यास पाण्याचा वेग कमी होतो आणि मातीची धूप टळते. शासकीय योजनांचा लाभ घ्या. सरकारच्या अनेक योजना राशी संपर्क साधा. शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत आणि कर्ज, लोन. जर पाणी साचल्यामुळे तुमच्या पिकांचं नुकसान झालं असेल तर घाबरू नका. आजकाल बँका आणि एन बी एफ सी शेतकऱ्यांसाठी क्रॉप लोन आणि इमर्जन्सी लोन देतात. तुम्ही अप्लाय ऑनलाईन करू शकता किंवा जवळच्या बँकेत जाऊन एमी आधारित कर्ज घेऊ शकता. याशिवाय सरकारच्या पीक विमा योजनेचा पी एफ बी वाय लाभ घेऊन तुम्ही नुकसान भरपाई मिळवू शकता. शेतकऱ्यांनी तंत्रज्ञानाचा वापर का करावा? आजच्या डिजिटल युगात शेतीसाठी अनेक मोबाईल ॲप्स उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ, काही ॲप्स तुम्हाला हवामानाचा अंदाज, मातीची माहिती आणि पाण्याच्या पातळीचं विश्लेषण देतात. यामुळे तुम्ही पाणी साचण्याची समस्या आधीच ओळखू शकता आणि उपाय करू शकता. ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही शेताच्या मोठ्या क्षेत्राचं निरीक्षण करू शकता, जे पारंपरिक पद्धतीने शक्य नाही. पावसामुळे शेतात पाणी साचलं तरी योग्य उपायांनी तुम्ही तुमच्या पिकांचं आणि शेताचं रक्षण करू शकता. मग वाट कसली पाहता? आजपासूनच या उपायांचा विचार करा आणि तुमच्या शेतीला नवं बळ द्या.